नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
घरकुल हौसिंग काँम्पलेक्सची वाटचाल रीडेव्हलपमेंटकडे. पनवेल महानगरपालिकेने या संकुलाला दोन हजार सतरा साली महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर लगेचच संकुलातील सर्व इमारती धोकादायक असल्याच्या नोटीसा दिल्या असून रहिवाशांनी सोसायटी आणि फेडरेशनच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेकडे स्ट्रक्चरल ऑडिटची कॉपी मागून कोणत्या आधारे आपण या इमारती धोकादायक ठरवल्या याची माहिती मागवली असता पालिका प्रशासनाची बोलती बंद झाली. पण त्यांनी या नोटीसा मागे घेतल्या नाहीत. घरकुल संकुलातील रहिवाशांनी सोसायटी आणि फेडरेशनच्या माध्यमातून Redevelopment करण्याचा विचार सुरू केला असून चारी सोसायट्यांमध्ये यासंदर्भात बैठका पार पडल्या असून सर्व सभासदांनी याची नोंद घेऊन येथून पुढे होणाऱ्या सर्व बैठकांना उपस्थित राहण्याचे पदाधिकाऱ्यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी अप्पासाहेब मगर. घरकुल कॉम्प्लेक्समधील ए बी सी डी आणि शॉपिंग कॉम्प्लेक्समधील सभासदांच्या बरोबर काही गोष्टी शेअर करू इच्छित आहे. सध्या आपणास महापालिकेची, पनवेल महापालिकेचं दोन हजार सतराला निवडणूक झाल्यानंतर लगेचच दोन तीन महिन्यामध्ये घरकुलवासियांना महापालिकेच्या नोटिसा आल्या की तुमचं घरकुलमधील एकही बिल्डिंग राहण्यालायक नाही किंवा राहण्यास योग्य नाही. त्याच्यानंतर आपण महापालिकेबरोबर चर्चा केल्या, पत्रव्यवहार केला, पण त्यांनी त्या काही नोटीस आपल्या मागं घेतल्या नाहीत आणि त्या नोटिसा तशाच कायम राहिलेल्या आहेत, कायम ठेवलेल्या आहेत. म्हणजे आपल्यासाठी व दोन हजार एक या काळापासून हे बांधकाम झालेलं आहे आणि जवळजवळ याला तेवीस चोवीस वर्ष झालेले आहेत आणि त्या काळात बांधकाम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. हे आपल्या सर्व रहिवाशांना माहीतसुद्धा आहे आणि आपण त्याच्याविरोधात सुरुवातीच्या काळात आपल्यापैकी अनेक जणांनी सिडकोकडे तक्रारी केलेल्या आहेत, पाठपुरावा केलेला आहे, पण सिडकोने कोणत्याही प्रकारची दाद दिलेली नाही. आणि आता आपल्याला हे महापालिकेच्या नोटीस अशा आहेत की धोकादायक तुमच्या इमारती आहेत म्हणून. तर अशा परिस्थितीत आपण कॉम्प्लेक्समधील ए बी सी आणि डी मिळून फेडरेशनच्या माध्यमातून फेडरेशनला बरोबर घेऊन रिडेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करीत आहोत. आपल्या सहकाऱ्यांनी काही ठिकाणी खांदा कॉलनीला वगैरे सिडकोच्या इमारतींचं Redevelopment होत असलेलं पाहिलेलं आहे. तिथं कन्सल्टन्सी एजन्सी कशा प्रकारचं काम करते किंवा लीज डीड, कन्व्हेन्स डीड करण्यासाठी काय काय करावं लागेल या संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे, चालू आहे. या संदर्भात आपल्या ए बी सी डीमध्ये प्राथमिक स्वरूपाच्या चार मिटिंग झालेल्या आहेत आणि आपल्या काही सहकाऱ्यांनी ज्या खांदा कॉलनीमध्ये रिडेव्हलपमेंट चालू आहे त्या बिल्डरशी आणि त्याचबरोबर त्या कन्सल्टन्सी एजन्सीशी चर्चा केलेली आहे. सविस्तर गोष्टी सर्व अजून क्लिअर झालेल्या नाहीत, पण आपणास रिडेव्हलपमेंटमध्ये जाणं की रिडेव्ह किंवा रिडेव्हलपमेंट करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आजपासून प्रयत्न केले तर जवळजवळ ह्या गोष्टीला अगदी पाच वर्ष लागतील आणि हे पाच वर्षाचा कालखंड खूप मोठा आहे. आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर त्याला पहिल्या प्रयत्नामध्ये यश येईल आणि पहिल्या प्रयत्नामध्ये यश आलं तरच हे पाच वर्षात काम पूर्ण होईल. तर माझी एक सर्वांना आपल्याला विनंती आहे, सर्व सभासदांना, की आपण सर्वांनी या फेडरेशनच्या किंवा सोसायटींच्या मिटिंग होत असतील त्या सर्व मिटिंगला हजर राहावं आणि आपल्या सूचना, आपल्या काही तक्रारी मांडायच्या असतील तरी आपण मांडू शकता आणि आपल्याला ह्या रिडेव्हलपमेंट संदर्भातली पारश पारदर्शकता लक्षात येईल किंवा समजून जाईल किंवा सर्व गोष्टी आपणास समजतील. आणि पारदर्शकता येण्यासाठी आपण सगळेजण मिटिंगला हजर राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही आपली सर्वस्वी आपली जबाबदारी आहे. अन्यथा नंतर बाहेर राहून की कुणाला किती फ्लॅट मिळणार, कुणाला किती जागा मिळणार किंवा कोण खोडा घालणार, ह्यापेक्षा कुठलंही राजकारणमध्ये न आणता आपण सर्व सभासदांनी मिळून एकत्र येऊन या कॉम्प्लेक्सचं रिडेव्हलपमेंट एकत्र केलं, हे जर रिडेव्हलपमेंट एकत्रपणे आपण करू शकलो तर आपल्याला सगळ्यांना कार्पेट एरिया किंवा बऱ्याच ॲम्युनिटीज चांगल्या प्रकारे आणि जास्त प्रमाणात मिळतील आणि कमी खर्चामध्ये मिळतील. मला वाटते खर्च तर आपणास काहीच लागणार नाही, पण ॲम्युनिटीज जास्त मिळतील, म्हणजे हा आपला फायदा असेल. म्हणून म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपापल्या सोसायटींच्या होणाऱ्या मीटिंग्स यामध्ये वेळ द्यावा, यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. जो सहभाग नोंदवतो त्यालाच अधिकार पोचतो टीका करण्याचा किंवा विरोध करण्याचा. म्हणून आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. सहभाग नोंदवून आपल्या लक्षात येईल यामध्ये पारदर्शकता आहे आणि पारदर्शकते प्र नुसार हे काम चालू आहे आणि आपण सर्वांनी वेळ दिल्यानंतरच आपण हे उद्दिष्ट गाठणार आहोत. कारण ही खूप मोठी गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे आणि सहकार्य काय तर आपण वेळ द्यायचा आहे, मीटिंग अटेंड करायचे आहेत, फेडरेशनला वेळ द्यायचा आहे, त्यांच्या मीटिंगसाठी वेळ देऊन त्या अटेंड करायच्या आहेत, त्याबरोबर आपल्या सूचना मांडायच्या आहेत. आणि हे सगळं तुमच्या माझ्या आपल्या सर्व सभासदांच्या हितासाठी आहे, हे वैयक्तिक माझ्या तुमच्या हितासाठी नाही. मी तुम्हाला विनंती करतो की आत्तापर्यंत तीन चार मीटिंग चार मीटिंग ए बी सी डीमध्ये झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या सहकाऱ्यांनी, फेडरेशनच्या आणि सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी खांदा कॉलनीमध्ये जी संस्था किंवा एजन्सी रिडेव्हलपमेंटचं काम करत आहे, जो बिल्डर काम करत आहे, त्यांच्याशीसुद्धा मिटिंग घेतलेली आहे, मिटिंग झालेली आहे. आणि आपण तिथंच गेलो पाहिजे, त्यांच्या माध्यमातूनच केलं पाहिजे असं काही नाही, पण तिथून आपल्याला बऱ्याच गोष्टी बऱ्याच बऱ्याच गोष्टींचं आकलन झालेलं आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा सहभाग अत्यंत गरजेचा आहे. तर इथून पुढच्या सोसायटीच्या आणि फेडरेशनच्या होणाऱ्या मिटिंगला आपण सर्वांनी आपला वेळ द्यावा, सहभाग नोंदवावा ही मी आपणा सर्वांकडे विनंती करतो. त्याचबरोबर या सर्व गोष्टींचं अपडेट आपणास पाहिजे असेल, वेळच्या वेळी सर्व माहिती मिळवायची असेल तर मी इथून पुढे जनसभाच्या माध्यमातून ही जागरणाची मोहीम राबवत आहे, मोहीम राबवणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक अपडेट मिळण्यासाठी जनसभा आमच्या ह्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे सगळ्या घडामोडींचं अद्ययावत माहिती मिळेल आणि त्या माध्यमातून आपण आपल्या रिडेव्हलपमेंटसाठी मोलाचं योगदान द्याल. आपण वेळ काढणं ही आपली सर्वस्वी आपली जबाबदारी आहे आणि आपण आपल्यासाठीच वेळ काढत आहोत. एवढंच मी आपणास सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.